नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत जरा जिवतिकेची माहिती शेअर करणार आहे. श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी जरा जिवतिकेची पूजा केली जाते. आता ह्या पूजेचे महत्त्व आणि विधी काय आहे हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला प्लीज लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी जाणून घेऊया जरा जिवतिकेच्या पूजेचे महत्त्व काय आहे.
लहान बालकांच्या संरक्षणासाठी जरा जिवतिकेचं पूजन केले जातं. आता आपण बघूया त्याचा नेमका अर्थ काय आहे. आपल्या बाळांना निरोगी सुदृढ आयुष्य लाभो यासाठी हे व्रत केले जाते. जरा आणि जिवंतिका याचा अर्थ जरा म्हणजे म्हातारपण आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, अर्थात म्हातारपणापर्यंत जिवंत ठेवणारा देवता म्हणून जरा जिवतिकेचं पूजन केले जाते.
आपण जाणून घेऊयात जरा जिवतिकेच्या पूजेची विधी कशी आहे, ती कशा प्रकारे करावी.
जिवतीचा कागद श्रावण महिन्याच्या सुरुवातीस जो मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार येईल त्या दिवशी देव्हाऱ्याजवळ भिंतीवर लावावा आणि त्याची पूजा आठवड्यातून 4 दिवस करावी. जिवतीची प्रतिमा 4 देव एकत्र असणारी प्रतिमा आहे. यात सर्वात आधी नरसिंह, मग कृष्ण, त्यानंतर मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सर्वात शेवटी बुध गुरु यांचा समावेश आहे. जर तुम्हाला तुमच्या लहान मुलांसाठी जर ही पूजा करायची असेल तर त्याचा विधी आता आपण जाणून घेऊयात. तर श्रावण शुक्रवारी कुलदेवीची व लक्ष्मी मातेची तसेच जिवतीची पूजा करावी. फुले, आघाडा व दुर्वा ह्यांचा एकत्र करून केलेली माळ आणि हळदी कुंकू लावलेली 21 मण्यांचे कापसाचे वस्त्र असलेली गंध, हळदी कुंकू, अक्षता लावून जिवतीची पूजा करावी. आणि श्रावणातल्या कुठल्याही एका शुक्रवारी तुम्ही पुरणाचे दिवे करू शकता. त्यामध्ये 5, 7, 9 असे दिवे करायचे आहे. लक्ष्मी मातेची आणि जिवती मातेची आरती करायची आहे. विड्याच्या पानाबरोबर सुपारी, फळ आणि दूध साखरेचा व चणे फुटाण्याचा नैवेद्य पण दाखवावा. सवाशीण जेवण द्यायचं आहे. त्या दिवशी तुम्ही पुरणाचा स्वयंपाक करावा. आपला पुरणाची पोळी करावी आणि बाकीचा जो साधा स्वयंपाक असतो, वरण भात, तूप, लिंबू भाजी, खीर, चटणी, कोशिंबीर, तळण, वाटलेली डाळ इत्यादी करावा. देवाला रांगोळी काढून नैवेद्य दाखवावा आणि सवाष्णीच्या ताटाभोवतीसुद्धा रांगोळी काढावी. जेवायास बसण्यापूर्वी पाण्यापुढे विडा दक्षिणा ठेवून नमस्कार करावा व जेवण झाल्यावर सवाष्णीची खणा नारळाने ओटी भरावी. जिवतीची पूजा करून तिला औक्षण करून तिची आरती झाल्यावर घरातील लहान मुलांना पाटावर बसवून त्यांना पण औक्षण करावे. कुंकू अक्षता लावून चणे साखर फुटाणे द्यावेत आणि मुलांच्या कल्याणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी देवीकडे प्रार्थना करावी. मुलं जर परगावी असतील तर त्यांची चारही दिशांना औक्षण करून अक्षता टाकाव्यात आणि मुलांचे औक्षण केल्यासारखे होईल.
जरा जिवतिकेची ज्यावेळेस आपण पूजन करतो त्यावेळेस त्याची कथा वाचायची असते, तर ती कथा तुम्हाला ह्या संपूर्ण चातुर्मास ह्या पुस्तकामध्ये मिळेल. तुम्ही हे चातुर्मासाचं पुस्तक घेऊ शकता. ह्यामध्ये आपल्या ज्या हिंदू धर्मामध्ये जे पण सणवार साजरे होतात त्याची संपूर्ण माहिती, त्याच्या कथा, आरत्या ह्या सगळ्या ह्यामध्ये दिलेल्या आहे, श्लोक दिलेले आहे. तर अतिशय असं हे आपलं उपयुक्त पुस्तक आहे. हे जर तुमच्याकडे असलं तर तुम्हाला कुठल्याही सणावाराची कसे साजरे करायचे, त्यासाठी कुठली पूजा आहे किंवा कुठली कथा वाचायची आहे, ह्या सगळ्या गोष्टी ह्या चातुर्मासाच्या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत. तुम्ही हे पुस्तक घेऊ शकता. आणि हे जर नसेल आणि किंवा हे घ्यायचं नसेल तर तुम्ही जरा ज्योतिकेच्या पूजेची जी कथा आहे ती तुम्ही कम्प्युटरवर तुम्ही प्रिंटआउटसुद्धा काढू शकता, मोबाईलमध्ये सुद्धा वाचू शकता. तर हा होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.